संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. डी आर माने कॉलेज येथे युवा महोत्सव माहिती कार्यशाळा संपन्न होत आहे. तरी शिवाजी विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या सर्व कॉलेज व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन डी आर माने कॉलेज यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी समन्वयक प्राध्यापक हसीना मालदार व प्रभारी प्राचार्य डॉक्टर नीला जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती.
पीठ अ, कोल्हापूर अ, तेथील जो विभाग आहे विद्यार्थी विकास विभाग आणि दी कागल एज्युकेशन सोसायटी संचलित डी आर माने महाविद्यालय कागल सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जुलै, शुक्रवार श सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अ, महाविद्यालयामध्ये अ, माननीय कैलासवासी मा वाय डी माने यांना सभागृहामध्ये अ, हे अ, तांत्रिक आणि अशी महत्त्वपूर्ण माहिती देणारं शिबिर जे आहे, युवा महोत्सव पूर्व शिबिर शिवाजी विद्यापीठाचं, ते महाविद्यालयामध्ये संपन्न होणार आहे. आणि यासाठी विद्यापीठाचे सगळे विषयतज्ज्ञ, विषयाशी रिलेटेड सर्व येणार आहेत. प्रमुख आणि आदरणीय भैयासाहेब माने, ती कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव भैयासाहेब माने यांच्या अध्यक्षतेखाली हा हे ही कार्यशाळा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठाचे जे प्रमुख आहेत सांस्कृतिक विभागाचे गायकवाड सर हे प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहेत. त्या या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचे मार्गदर्शक आहेत, शिवाजी विद्यापीठाचे जिल्हा समन्वयक आहेत. या सर्वांच्या प्रेरणेतून आपले campus director doctor Pravin Chougale sir आहेत, प्रभारी प्राचार्य डॉक्टर नीला जोशी मॅडम आहेत आणि शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामधील जितके काही महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयातील दोन विद्यार्थी आणि पाच दोन शिक्षक आणि पाच विद्यार्थी अशी आम्ही असे लोक येणार आहेत. आणि सगळ्यांच्या या प्रेरणेतूनच, मार्गदर्शनातूनच हे ही कार्यशाळा जी आहे अतिशय यशस्वी पडण्या पा यशस्वीपणे पार पाडण्याचा एक समन्वयक म्हणून, सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणून मी कार्यरत आहे. आणि निश्चितच मी आणि माझे जे सहकारी आहेत ही हे ही कार्यशाळा जी आहे यशस्वी आणि विश्वास जो दाखवलेला आहे शिवाजी विद्यापीठानं त्या विश्वासाखातर निश्चितच नेटकेपणाने आणि यशस्वीपणे ही कार्यशाळा पार पाडण्याचा आमचा मानस आहे. आणि या कार्यशाळेमध्ये जवळजवळ दोन अडीचशे तरी आमची धारणा आहे, तीनशेपर्यंत लोक येतीलच. मी आव्हान करते परत शिवाजी विद्यापीठाच्या कोल्हापूर जिल्ह्यातील जे आमचे शिक्षक आहेत, मित्र, आमचे जे स्नेही आहेत, आमचे जे विद्यार्थी येणार आहेत त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ही ही जी कार्यशाळा आहे ती यशस्वी करावी अशी मी आशा व्यक्त करते.